आता बातमी एका आंदोलनासंदर्भातली. sindhudurgच्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर वाहन चालक संघटनांचं आंदोलन होत आहे. माजी आमदार परशुराम उपरकर यांच्या उपस्थितीत केलेल्या आंदोलनामध्ये अधिकाऱ्यांवर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली. rto कार्यालयासमोर हे आंदोलन केलं जात आहे. दृश्य सध्या sindhudurgातली आपण बघतोय. कारवाईचा जो आलेख आहे तो rto विभागानं आंदोलकांसमोर ठेवलाय अशी देखील माहिती सध्या समोर येते.
रित्या कारवाई करणं योग्य राहील. आणि जर का त्याच्यामध्ये अंमली पदार्थांची वाहतूक म्हणा किंवा अवैधरित्या मद्यपदार्थांची वाहतूक होत असेल तर त्यासाठी देखील आपण एक्साईज विभागाला पत्र दिलेली आहेत आणि एक्साईज विभागाचा चेक नाका जो आहे तो आपल्या शेजारीच आहे. असे काही निदर्शनास आलं तर आपण संबंधित वाहन जे आहे ते एक्साईज विभागाच्या देखील ताब्यात देतो.